Good morning विद्यार्थी मित्रांनो. आज आपण Indefinite Integration हा जो काय टॉपिक आहे आपला, त्यामधील एक्झरसाइज थ्री पॉईंट वन, त्यातील क्वेश्चन नंबर थर्ड आणि त्या थर्ड क्वेश्चनमधील क्वेश्चन आहे इव्हॅल्युएट. त्यामधील फर्स्ट क्वेश्चन आहे integration x upon x plus two d x. आता हा क्वेश्चन कसा सॉल्व करायचा ते आपण पाहू. पहा, दिलेले एक्झाम्पल इंटिग्रेशनमधलं आहे. सोल्युशनमध्ये याला लेट I असं मानूया. Let I is equal to integration of x upon x plus two d x. आता या इंटिग्रेशनमध्ये पाहिल्यानंतरनं आपल्या असं लक्षात येतं आहे की त्याची पॉवर, एक्सची जी पॉवर आहे ती सेम आहे, डिनॉमिनेटर एक्स प्लस टू आहे, न्युमिनेटर न्युमेरेटर फक्त एक्स आहे. मग आपण असं करूया की डिनॉमिनेटरमध्ये एक्स प्लस टू दिसतोय तर न्युमिरेटरमध्ये फक्त एक्स दिसतोय. मग न्युमिरेटरमध्ये एक्स प्लस टू दिसण्यासाठी काय करावं लागेल? न्युमिरेटरला प्लस टू आणि मायनस टू ॲडजस्टमेंट करावी लागेल. मग आपण असं लिहूया त्या बदल्यात x plus two minus two upon x plus two d x. याच्यानंतरनं आपण इंटिग्रेशन एक्स प्लस टू जे आहे त्याला एक ब्रॅकेट टाकू, x plus two minus two separate ठेवू आणि हा आपला राहिलेला denominator x plus two d x. Denominator जो आहे तो न्युमिरेटरमध्ये प्लस मायनस दोन नंबरच्या मध्ये प्लस मायनस साईन आलं तर डिनॉमिनेटर सेपरेट देता येतो. त्या फॉर्म्युल्याप्रमाणे किंवा त्या रूलप्रमाणे x plus two upon denominator separate, x plus two d x minus integration राहिला कोण two upon x plus two d x. पहा, इक्वल टू खाली इक्वल टू एक्स प्लस टूला एक्स प्लस टू गेला, काय राहिलं वन डी एक्स मायनस हा टू जो नंबर आहे तो बाहेर कॉन्स्टंट आहे त्यामुळं बाहेर काढला आणि त्या जागी राहिला one upon x plus two d x. म्हणजेच याचं इंटिग्रेशन घेतलं म्हणजे वन हे कोणाचं डेरिव्हेटिव्ह आहे तर ते आहे एक्स प्लस सी वन. आपलं एक्स प्लस सी उत्तर येतं, परंतु आपण सी वन लिहूया आणि मायनस टू आहे असाच. वन अपॉन एक्स हे कोणाचं डेरिव्हेटिव्ह आहे तर ते आहे लॉग एक्सचं, म्हणजे एक्सच्या जागी कोण आलं आहे एक्स प्लस टू आला आहे, म्हणून त्याचं उत्तर आलं log of mod x plus two plus c two. म्हणजे तुमचं फायनल उत्तर झालेलं आहे therefore I is equal to I is equal to x minus two, c one आणि सी टू सेपरेट घेऊ, x minus two log of मॉडमध्ये x plus two Plus c one plus c two, म्हणजेच फायनल उत्तर x minus two log of mod x plus two plus capital C, where where c is equal to c one plus c two and कोणता फॉर्म्युला आपण वापरलेला आहे? Integration one d x is equal to x plus c one आणि दुसरा फॉर्म्युला आपण वापरलेला आहे integration one upon x d x is equal to log x plus c two. आपला सी असतो त्या ठिकाणी सी वन सी टू दोन आलेले आहेत, म्हणून आपण एकाला सी वन म्हटला कॉन्स्टंट आणि दुसरा सी टू म्हणलेला आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह केलेलं आहे. I is equal to. आता हे एक्झाम्पल जर समजलं असेल तर पुढील एक्झाम्पलसाठी आपण याचं इंटिग्रेशन फक्त एक्स लिहू, याचं जे काय येईल ते लिहू आणि डायरेक्टली प्लस सी करू, कारण c one c two plus c one c two करायची गरज पडणार नाही. हे फक्त समजण्यासाठी एक स्टेप वाढवली की याचं इंटिग्रेशन एक्स प्लस सी येतं, पुन्हा याचं minus two log of mod x plus two आणि एक्सची जागा एक्सच्या जागेवरती एक्स प्लस टू आला आहे म्हणून त्याचं डेरिव्हेटिव्ह आपण डिनॉमिनेटरमध्ये घेत असतो, म्हणजे या ठिकाणी एक्स प्लस टूचं डेरिव्हेटिव्ह वन येतं, ते लिहिलं काय नाही लिहिलं काय काही फरक पडत नाही. त्यामुळं फायनल उत्तर तुमचं आलेलं आहे I is equal to x minus two log of mod x plus two plus c. या मॉडच्या जागी तुम्ही हा राऊंड ब्रॅकेट जरी टाकला तरीसुद्धा चालतो. पुढील एक्झाम्पल पाहू आपण. Integration of four x plus three upon two x plus one d x. आता हे इंटिग्रेशन कसं सॉल्व्ह करायचं? सोल्युशनमध्ये let I is equal to integration four x plus three upon two x plus one d x. याच्या अगोदर जे आपण एक्झाम्पल पाहिलं त्यामध्ये डिनॉमिनेटरमध्ये टू एक्स दिसायचा, या ठिकाणी काय टू एक्स दिसत नाही. आता बघा, डिनॉमिनेटरला टू एक्स प्लस वन दिसला पाहिजे अशी ॲडजस्टमेंट वरती करायची. आपण हे एक्झाम्पल दोन मेथडने सॉल्व्ह करू शकतो, परंतु आता जे बुकमध्ये आपण मेथड पाहिलेली आहे किंवा बुकमध्ये ज्या पद्धतीने दिलेली आहे त्याप्रमाणे देऊ. टू एक्स प्लस वन आपल्याला न्युमिरेटरमध्ये करता येईल, काय हरकत नाही. आपण याच्यासाठी डिव्हिजन अल्गोरिथम रूल वापरू. कधी वापरायचा? जर न्युमिरेटरमध्ये एकची पॉवर ही डिनॉमिनेटर इतकी असेल किंवा डिनॉमिनेटरपेक्षा न्युमिरेटरची पॉवर जास्त असेल म्हणजे ग्रेटर असेल तर डिव्हिजन अल्गोरिथम रूल वापरायचा. आणि तो कसा वापरायचा बघा, तर या ठिकाणी मी या टू एक्स प्लस वनने फोर एक्स प्लस थ्रीला डिवाइड करतो. फोर एक्स प्लस थ्रीला कोणी डिवाइड करतोय? टू एक्स प्लस वनने. असा विचार करा, टू एक्सने कोणत्या नंबरला मल्टिप्लाय केल्यानंतर उत्तर फोर एक्स येईल? बघा, तर कुठल्या नंबरनी मल्टिप्लाय केल्यानंतर ना, तर आपल्या लक्षात आलं टूने. मग आपण या ठिकाणी टू लिहू. टू एक्सने टूला मल्टिप्लाय केलं, काय आलं? Four x. Two व two x into two four x आणि प्लस वनने टूला मल्टिप्लाय केलं प्लस टू. यांची वजाबाकी करा. वजाबाकी केले करत असताना या फोर एक्सचं साईन काय झालं? चेंज. या प्लसचं साईन काय झालं? मायनस. मग four x minus four x cancel किंवा झिरो आणि थ्री मायनस टू हा आला वन. मग याच्या पुढे आपण काय करणार आहोत? डिव्हिजन अल्गोरिथम रूलनुसार फोर एक्स प्लस थ्री हा जो काय न्युमिरेटर आहे तो आपल्याला असा लिहिता येतो, four x plus three is equal to या दोघांचा गुणाकार म्हणजे टू आणि टू एक्स प्लस वनचा गुणाकार आणि राहिलेला रिमाइंडर हा आहे तुमचा रिमाइंडर. काय आहे रिमाइंडर? वन. मग आता हे एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना न्युमिरेटरची व्हॅल्यू आपण या नंबरने रिप्लेस करू. Therefore I is equal to I is equal to integration four x plus थ्रीच्या जागी two into two into two x plus one आणि हा प्लस वन अपॉन डिनॉमिनेटर आहे असाच two x plus one d x याने रिप्लेस केला. म्हणजेच मध्ये प्लस साईन आलेला आहे दोन नंबरच्या फंक्शनमध्ये, तर आपण सेपरेट डिनॉमिनेटर देऊ शकतो. Two into two x plus one upon two x plus one d x plus integration one upon two x plus one d x. सांगितल्याप्रमाणे टू एक्स प्लस वनला two x plus one cancel झाला बघा, म्हणजे टू बाहेर integration one d x plus integration one upon two x plus one d x equal खाली इक्वल टू टू आहे असाच आणि वन कोणाचं इंटिग्रेशन आहे तर ते आहे x plus one upon two x plus one दिसतंय इथं. असं समजा इंटिग्रेशन वन अपॉन एक्स, एकच्या जागी टू एक्स प्लस वन आलाय, मग ते कोणाचं असतं? लॉग एक्सचं. परंतु एकच्या जागी कोण आलाय? टू एक्स प्लस वन, बरोबर. परंतु एकच्या जागी टू एक्स प्लस वन हा नंबर आलाय म्हणून त्याचं डेरिव्हेटिव्ह टू एक्स प्लस वनचं डेरिव्हेटिव्ह डिनॉमिनेटरमध्ये टू आणि प्लस सी, म्हणजे फायनल उत्तर आपलं आलेलं आहे टू एक्स प्लस हा लॉग टू ला डिवाइड आहे टू म्हणजे one by two into log असा लिहू शकतो टू एक्स प्लस वन आणि plus c. I is equal to where c is constant of integration, where C is constant of constant of integration. पहा, समजलंय का? हे मल्टिप्लिकेशनचं एक्झाम्पल आपण वेगळ्या पद्धतीने पण सॉल्व्ह करून सांगू शकतो, परंतु काय हरकत नाही, डिव्हिजन अल्गोरिथम रूल व्यवस्थित समजून घ्या. पुन्हा या टाईपचे एक्झाम्पल मी घेणार आहे, पुढील एक्झाम्पल या टाईपचं घेतो, परंतु इथं समजलंय का बघा. या फोर एक्स प्लस थ्रीला टू एक्स प्लस वनने डिव्हाइड करायचं आहे. मग डिव्हाइड करताना काय करायचं की हा जो टू एक्स नंबर आहे पहिला, त्या नंबरला कोणत्या नंबरने मल्टिप्लाय केल्यानंतर फोर एक्स येईल, तर अर्थातच two x into two four x, म्हणजे हा टू आपण इथं लिहायचा आणि मल्टिप्लाय केलेलं म्हणजे याने याला मल्टिप्लाय करा, हे इथं खाली लिहायचं. वजाबाकी करायची, वजाबाकी करत असताना म्हणजे सबट्रॅक्शन करत असताना मायनस साईन, ह्याचं पॉझिटिव्हचं निगेटिव्ह होईल आणि या पॉझिटिव्हचं निगेटिव्ह होईल, म्हणजे फोर एक्स हे बघायचंच नाही, हे साईन काय ते आता four x minus four x असं करायचं, प्लस थ्री मायनस टू म्हणजे वन, आणि याप्रमाणे हा four x plus three replace करायचा, दोघांचा गुणाकार या दोघांचा गुणाकार प्लस रिमाइंडर. ठीक आहे, आता पुढचं एक्झाम्पल पाहू. तिसरं एक्झाम्पल आहे integration of five x plus two upon three x minus four d x. चला तर हे पण एक्झाम्पल आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह करता येईल ते पाहू. सोल्युशनमध्ये लेट दिलेल्या एक्झाम्पलला आय मानूया. I equal to integration of five x plus two upon three x minus four d x. या एक्झाम्पलमध्ये डिनॉमिनेटरला थ्री एक्स मायनस फोर आलाय, अशी जर ॲडजस्टमेंट न्युमिरेटरमध्ये करता येत असेल तर करायची, ठीक आहे. नाही करता आली तर न्युमिरेटरची डिग्री डिनॉमिनेटर इतकी आहे किंवा न्युमिरेटरची डिग्री डिनॉमिनेटरच्या डिग्रीपेक्षा जास्त पाहिजे, तरच आपण डिव्हिजन अल्गोरिथम रूल वापरू शकतो. या डिनॉमिनेटरची डिग्री पहा, एकची पॉवर हायेस्ट वन आहे आणि न्युमिरेटरची डिग्री हायेस्ट वन आहे, त्यामुळे आपण डिव्हिजन अल्गोरिथम रूल वापरू शकतो. कसा वापरायचा पहा, थ्री एक्स मायनस फोरने डिव्हाइड करायचे, थ्री एक्स मायनस फोरने डिव्हाइड करायचे, मग तो थ्री एक्स मायनस फोर या ठिकाणी लिहा आणि या ठिकाणी फाईव्ह एक्स प्लस टू लिहा, five x plus two. Three एक्सला अशा कोणत्या नंबरने मल्टिप्लाय केल्यानंतरनं फाईव्ह एक्स उत्तर मिळेल, काय मिळेल? Five x. पहा, थ्री एक्सला असा कोणता नंबर मल्टिप्लाय केल्यानंतरनं फाईव्ह एक्स ॲन्सर मिळेल. तर आता फाईव्ह एक्स येण्यासाठी आपल्याला फाईव्हने तर मल्टिप्लाय करावंच लागेल आणि अपॉन थ्री करावं लागेल, कारण थ्रीला थ्री कॅन्सल होईल आणि मगच फाईव्ह एक्स उत्तर मिळेल. मग आपण या ठिकाणी काय करूया, फाईव्ह एक्सला म्हणजे फाईव्ह एक्स येण्यासाठी थ्री एक्सला कोणत्या नंबरने मल्टिप्लाय करायचं? फाईव्ह अपॉन थ्रीने, फाईव्ह अपॉन थ्रीने. मग फाईव्ह अपॉन थ्रीने थ्री एक्सला मल्टिप्लाय केलं, काय आलं उत्तर? Five x, five x. Five upon थ्रीने minus फोरला मल्टिप्लाय केलं तर प्लस आणि निगेटिव्हचा गुणाकार मायनस, आणि five upon three into four म्हणजे तो आला twenty upon four, sorry five into फोरचा गुणाकार ट्वेंटी आणि अपॉन आहे थ्री अपॉन थ्री. मग यांची वजाबाकी करा व्यवस्थित. इथं मायनस साईन, हे पॉझिटिव्ह होतं याचं झालं मायनस, हे निगेटिव्ह होतं याचं झालं plus. Five x minus five x cancel, आणि या ठिकाणी आलं two plus twenty upon three म्हणजेच two two plus twenty upon three याचा अर्थ six plus twenty, six plus twenty upon three म्हणजेच ट्वेंटी सिक्स अपॉन थ्री. या ठिकाणी लिहितो ट्वेंटी सिक्स अपॉन थ्री. आता या ठिकाणी जी काही डिग्री आहे ती कमी झालेली आहे, म्हणजे एक्सपेक्षा डिग्री कमी, त्यामुळं इथं भाग घालवायचा राहिलेला असेलच असं नाही. म्हणजेच या ठिकाणी भाग जाणार नाही, कारण इथं एकची पॉवर काहीच नाही, इथं ऑलरेडी एकची, म्हणजे याच्यापेक्षा डिग्री इथं कमी झालेली. मग आपण न्युमिरेटर एक्सप्रेस करूया. हा नंबर जो आहे five x plus two, five x plus two हा नंबर कसा लिहिता येतो? या दोघांचा गुणाकार म्हणजेच five upon three into three x minus four आणि प्लस राहिलेला remainder twenty six upon three. तर पहा आपला I is equal to, therefore I is equal to I is equal to integration of या फाईव्ह एक्स प्लस टूबद्दल ही व्हॅल्यू आपण रिप्लेस करूया. काय आलेली आहे? Five upon three into three x minus four plus remainder आहे twenty six upon three divide three x minus four d x. सांगितल्याप्रमाणे प्लस साईनमध्ये आलेलं आहे किंवा मायनस जरी आलं या ठिकाणी तरी डिनॉमिनेटर सेपरेट द्यायचा. Integration five upon three into three x minus four upon three x minus four d x plus integration twenty six upon three upon three x minus four d x equal to खाली इक्वल टू थ्री एक्स मायनस फोरला डिनॉमिनेटरचा three x minus four cancel झाला, म्हणजे काय राहिलं? Five integration five upon three d x, म्हणजे कॉन्स्टंट नंबर बाहेर, integration one d x plus twenty six upon three बाहेर, integration one upon three x minus four d x. पहा, फाईव्ह अपॉन थ्री वनचं इंटिग्रेशन काय आहे? X plus twenty six upon three one upon एक्सचं integration काय आहे? लॉग. पण एक्सच्या जागी कोण आलाय? थ्री एक्स मायनस फोर, तो लिहा थ्री एक्स मायनस फोर आणि त्याचं डेरिव्हेटिव्ह काय आलं? थ्री एक्स मायनस फोरचं derivative upon three plus c. आता हा थ्री जो आहे तो या ठिकाणी डिव्हाइडला जाईल, म्हणजे five upon three x plus twenty six upon nine log of mod three x minus four plus c I is equal. हे झालं या एक्झाम्पलचं सोल्युशन. पहा, व्यवस्थित समजलंय का? या टाईपचं अजून पुढचं एक्झाम्पल आपण पाहणार आहोत, तेही एक्झाम्पल आपण याच मेथडने वापरणार आहोत आणि सॉल्व्ह करणार आहोत. पहा, या एक्झाम्पलचे ॲन्सर बुकमध्ये पाठीमागे या ठिकाणी मायनस दिलेले, तर ते चुकलेलं आहे. या एक्झाम्पलच्या बाबतीत बोलत आहे मी. या प्लस ट्वेंटी सिक्स अपॉन नाईनच्या जागी पाठीमागं बुकच्या पाठीमागे answer minus twenty six upon nine दिले, तर ते पाठीमागल्या बुकमधील उत्तर चुकलेलं आहे. तुम्ही हे व्यवस्थित एक्झाम्पल समजून घ्या. आपण पुढचं एक्झाम्पल पाहू. चला, क्वेश्चन नंबर थ्रीमधील फोर्थ नंबरचे एक्झाम्पल. आता हे एक्झाम्पल मी तुम्हाला आज दोन मेथडने सॉल्व्ह करून देतो. पहिली मेथड म्हणजे सेमच आहे, प्रोसिजर सेमच आहे, तेच करत असतो. सोल्युशनमध्ये let I is equal to let I is equal to integration x minus two upon root x plus five d x. बघा, रूटमध्ये एक्स प्लस फाईव्ह आलेला आहे. आता हे एक्झाम्पल रूटमध्ये आलेलं आहे, परंतु हे डिव्हिजन अल्गोरिथम रूलनुसार सॉल्व्हच करायचं आहे. याची पण हायेस्ट पॉवर या एक्सची वन आहे, न्युमेरेटरची पण वन आहे, सारखीच आहे. आपल्याला न्युमेरेटरला या एक्स प्लस फाईव्हनेच डिवाइड करायचे. बघा, या ठिकाणी एक्स मायनस टू या नंबरला एक्स प्लस फाईव्हने काय करायचं? डिवाइड करायचं. एक्सला कोणत्या नंबरने मल्टिप्लाय केल्यानंतरनं ॲन्सर एक्सच येईल, तर नंबर कोणता आहे? वन. या ठिकाणी वन लिहा. वनने एक्स प्लस फाईव्हला मल्टिप्लाय केलं, काय आलं उत्तर? एक्स प्लस फाईव्ह. आणि यांची वजाबाकी बघा, तर या ठिकाणी प्लसचं झालं मायनस, या प्लस फाईव्हचं काय झालं? मायनस. म्हणजे x minus x cancel, minus two minus five minus seven. म्हणजे आता या ठिकाणी कॉन्स्टंट नंबर आला. तर एक्स मायनस टू हा जो न्युमेरेटर आहे तो कसा लिहिता येतोय? वन आणि एक्स प्लस फाईव्हचा गुणाकार one into x plus five आणि हा राहिलेला रिमाइंडर, तर तो काय आहे? Minus seven.
न्युमिरेटर या व्हॅल्यूने रिप्लेस करूया. Therefore I is equal to therefore I is equal to integration हा जो न्युमिरेटर आहे एक्स मायनस टू त्याच्या जागी one into x plus five minus seven ही व्हॅल्यू आपण पुट करूया, अपॉन डिनॉमिनेटर आहे root x plus five d x. सांगितल्याप्रमाणे न्युमिरेटरमध्ये मायनस साईन आले तर इंटिग्रेशन दोघांना आपण सेपरेट देऊ शकतो. One into x plus five upon root x plus five d x minus integration seven upon root x plus five d x equal to खाली इक्वल टू या ठिकाणी x plus five upon root x plus five म्हणजे आपण असा रूल वापरूया की जर वरती टू असता आणि खाली रूट टू असता तर टू आणि रूट टू नंबर तर सारखाच आहे, फक्त एकाला रूट आहे, तर वरचा नंबर जो आहे तो डबल गुणाकारामध्ये लिहिता येतो, root two into root two. बघा हा जो नंबर आहे तो रूट टू आणि रूट टू यांच्या गुणाकारामध्ये लिहिता येतो. तसंच या ठिकाणी काय राहिलं मग one integration of one into root x plus five राहिलं डी एक्स आणि मायनस सेवन बाहेर integration one upon root x plus five d x. मग तुम्हाला सांगितल्याप्रमाणे integration root x d x काय आहे, एक्स रेस टू हाफचं इंटिग्रेशन काय असतं एक्स रेस टू एनच्या फॉर्म्युल्याप्रमाणे, तर x raise to one by two plus one म्हणजे three by two upon three by two plus c. आणि दुसरं आहे integration one upon root x, integration one upon root x d x याचं इंटिग्रेशन आहे two root x d x. त्याप्रमाणे याचं इंटिग्रेशन काय झालं, x plus five x plus five raise to power three by two upon three by two minus seven into one upon root x integration two root x plus five plus c. आता एकची जागा एक्स प्लस फाईव्हने घेतलंय, त्याचं डेरिव्हेटिव्ह या ठिकाणी वन आपण घ्यायला पाहिजे आणि इथं पण एकची जागा एक्स प्लस फाईव्हने घेतली, त्याचं डेरिव्हेटिव्ह डिनॉमिनेटरला वन आपण लिहायला पाहिजे. म्हणजेच हे थ्री अपॉन टू उलटून गुणाकार झाला two upon three x plus five raise to power three by two minus seven into two fourteen root x plus five plus c I is equal to. पहा या एक्झाम्पलचं सोल्युशन व्यवस्थित समजून घ्या आणि हेच एक्झाम्पल मी तुम्हाला दुसऱ्या मेथडने पण समजवून सांगतो. ठीक आहे, जे रूल वापरलेत आपण ते रूल व्यवस्थित वापरा, म्हणजे एक्झाम्पलमध्ये चुका होणार नाहीत, त्या चुका आपल्याला टाळता येतील.
पहा, दिलेलं एक्झाम्पल सोल्युशनमध्ये नेहमीप्रमाणे let I is equal to or हे सेकंड मेथड, ठीक आहे, second method I is equal to integration x minus two upon root x plus five. मी असा विचार करतो एक्स मायनस टू हा नंबर मला एक्स प्लस फाईव्ह सारखा लिहिता आला पाहिजे. मग एक्स प्लस फाईव्ह केला तर मला याच्यामध्ये या ठिकाणी या ठिकाणी कोणता नंबर ॲड ॲड किंवा सबट्रॅक्ट करावा लागेल तेव्हा सोल्युशन मायनस टू येईल. एक्स मायनस टू नंबर मी याच्यासारखाच लिहिणार एक्स प्लस फाईव्ह, परंतु याच्यामध्ये एक तर नंबर ॲड करून किंवा सबट्रॅक्ट करून पुन्हा सोल्युशन एक्स मायनस टू आलं पाहिजे. तर एक्स प्लस फाईव्हमध्ये मी जर मायनस सेवन केलं तर उत्तर काय मिळेल आपल्याला? X minus two. बघा, मग आता हा एक्स प्लस फाईव्ह आणि हा मायनस सेवन सेपरेट, म्हणजेच I is equal to integration x minus टूबद्दल काय लिहिलं? X plus five minus seven upon root x plus five. He adjustment आहे, नाही समजली तर डिव्हिजन अल्गोरिथम रूल वापरा. I equal to आता एक्स प्लस फाईव्ह सेपरेट लिहा, त्याला डिव्हायडेड बाय रूट सेपरेट करा, x plus five d x बघा, आणि minus integration seven upon root x plus five d x. म्हणजेच एक रूट कॅन्सल झालं, x plus five upon root x plus five म्हणजे root x plus five d x minus seven बाहेर integration one upon root x plus five d x. या ठिकाणी डिव्हिजन अल्गोरिथम रूल नाही वापरला तरी तुम्हाला अशी ॲडजस्टमेंट करता आली तर चांगलंच. म्हणजेच I is equal to root x integration x raise to power one by two plus one, म्हणजेच x plus five raise to power one plus one by two sorry one by two plus one, कारण रूट म्हणजे पॉवर वन बाय टू या one by two plus one three by two upon three by two plus sorry minus seven one upon root x कोणाचं इंटिग्रेशन आहे, सॉरी डेरिव्हेटिव्ह आहे, वन अपॉन रूट एक्सचं इंटिग्रेशन काय आहे तर टू रूट एक्स, म्हणजे two root x plus five plus c. एकची जागा एक्स प्लस फाईव्हने घेतलं आहे त्यामुळं या ठिकाणी त्याचं डेरिव्हेटिव्ह वन आणि इथं पण त्याचं डेरिव्हेटिव्ह वन आलं, कारण एकची जागा एक्स प्लस फाईव्ह, म्हणजे final answer three by two उलटून गुणाकार टू बाय थ्री हा number x plus five raise to power three by two minus seven into two minus fourteen root x plus five plus c. I is equal to पहा where c is constant of integration. त्यासाठी आपण फॉर्म्युले कोणते वापरले, integration one upon root x d x याचं सोल्युशन आहे two root x plus c and integration root x d x is equal to म्हणजे integration x raise to power one by two x raise to एनच्या फॉर्म्युल्याप्रमाणे X raise to power one by two plus one म्हणजे three by two upon three by two plus c हा फॉर्म्युला आपण वापरलेला आहे. दोन्हीपैकी तुम्हाला जी मेथड सोपी वाटते त्या मेथडने तुम्ही हे एक्झाम्पल सॉल्व्ह करावं. कुठल्याही मेथडने एक्झाम्पल सॉल्व्ह करा, फक्त ती मेथड बरोबर पाहिजे.